सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, काल होती आंगणेवाडीतली जत्रा आणि आंगणेवाडीची भराडी देवीची जत्रा आपण अटेंड करून आता फायनली घरच्या दिशेने आहोत. आपण राहिलो होतो सारा होमस्टेला. सारा होमस्टेला तुम्ही कधीही येऊ शकता. ॲड्रेस किंवा मग लोकेशन किंवा काय जे काही डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला एक म्हणतात ना घरची फिलिंग येईल. हे होमस्टे आहे ॲक्च्युली आणि इथली माणसं आहेत ना खरंच खूप प्रेमळ आहे. कधी काय इमर्जन्सीला तुम्हाला गायडन्स हवा असेल, कुठे फिरायचं असेल, गाडी हवी असेल, ते सगळे काही डिटेल्स तुम्हाला हे जे ओनर आहेत सारा होमस्टेचे त्यांच्याकडून तुम्हाला मिळेल. सो फायनली आपण आता आहे ना घरच्या दिशेने निघालो आहे. चला जाता जाता थोडंसं भेटून जातो. शारबिद्रे सर आहेत त्यांना. इथे आल्याच्यानंतर तुम्ही देखील त्यांना भेटू शकता. इव्हन रूमचे रेट्स वगैरे तुम्हाला सीझनल अप अँड डाऊन्स मिळतील. Contact डिटेल आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकू. तुम्हाला इथे यायचं झालं तर तुम्ही येऊ शकता. चला, रूम तर तुम्हाला ऑलरेडी मी गेल्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षी दाखवलेत. कोणाला माहिती नसेल ते जाऊन तुम्ही व्हिडिओमध्ये चेक करू शकता. चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. चला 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 चला. हे आपण इथे राहिलेलो सारा होमस्टे. हा रोड आहे, इकडून कुडाळवरून बसेस येतात आणि इथे Malvan डेपो आहे 5 मिनिटाच्या अंतरावरती. सो चला निघूया झटपट, कारण आपल्याला उशीर झाला आहे, नाही अदरवाईज आपली 11ची ट्रेन चुकेल आणि जर बस लागली नसेल तर मग अर्धा तास तरी थांबावं लागतं. सो जेव्हा तुम्ही इकडे याल तेव्हा बसची वेळ थोडीशी कन्फर्म करा. चला मंडळी, आता ना थोडं नाश्ता करायला जातोय. निखिलने आणली होती बाईक, तर थोडंसं इझी पडतंय फिरायला. नाश्ता करून लगेचच मी बस पकडणार आहे. आणि निखिल, तू किल्ला बघून जाणार आहेस की?
बघूया, ट्राय करतोय, पण संध्याकाळच्या चिपळूणला पोचायचं आहे, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं ट्राय करू.
बरोबर बरोबर बरं, चल नाश्ता करून घेऊया पटकन.
अरे बापरे, बंद आहे.
कदाचित अजून ओपन नाही झालंय, कदाचित हे पण बंद आहे.
पूर्ण ओपन झालं. रात्री लेट नाईट चालू असतील ना सगळे.
हां, काल भरपूर चालू होतं. तर मंडळी आता ना बस पकडण्याच्या अगोदर म्हटलं की थोडा नाश्ता करूया. कसाल Malvan रोडवरती असलेलं गावकर हॉटेलमध्ये आलोय, मालवणच्या जवळ असलेलं. काल आम्ही बाजूलाच जेवलो होतो पूर्णब्रह्ममध्ये, तर इथे आता ते बंद आहे आणि पुढे पण बंद होतं, मग इथे आलोय. मस्त की प्रसन्न वातावरण आहे. इथे बसून आता आपण नाश्ता करूया. हे बघा, असं काहीसं हॉटेल आहे, छान आहे. कधी आता जेवायची वेळ येईल किंवा मग कधी जेवायला इथे आलो तर नक्कीच इथली चव देखील सांगू. काल आम्ही पूर्णब्रह्मामध्ये जेवलो व्हेज थाळी. काल आम्ही मंदिरात जायचं होतं म्हणून निखिल म्हणाला व्हेज थाळी खाऊया, काय नॉनव्हेज काय आपलं खाणं झालं नाही.
सुंदर नाही झालं.
बजेट टूर होती <laughs> एक दिवसाची.
बजेट टूर झाली आणि सुंदर झाली.
हां, तुम्ही येऊ शकता पूर्णब्रह्मामध्ये, पण इथलं पण आपण जेवण कधीतरी खाऊया. ॲम्बियन्स म्हणजे छान वाटलं असं.
अमेश
चला, काय सांगितलंय? ऑमलेट पाव
आमलोट डबल.
डबल, म्हणजे झटपट होईल. त्याने सांगितलंय तेच मी सांगितलं, म्हणजे पटकन एकाच तव्यावरती सगळं काय होईल आणि वेळ पण वाचेल.
चला मंडळी, साहेब कांदा द्या थोडा. होय होय, बारीक द्या थोडासा, थोडा थोडा. चला मंडळी, बघा ऑमलेट पाव मागितलंय, पटकन ऑमलेट पाव आलाय, पटकन खाऊन घेतो आणि ST डेपोजवळ पोचतो. चला चला, मस्तपैकी नाश्ता संपलेला आहे आणि आता इथून आपण ST स्टँडच्या दिशेने निघतोय. चला ST स्टँडजवळ पोचलोय. चला ST डेपोमध्ये पोचलो आहोत, Malvan ST डेपोमध्ये. कोणाकोणाच्या आठवणी असतील Malvan ST डेपोच्या, कमेंट करून सांगा. निखिल आरामात जा, हा हळूहळू जा आणि तिथे कॉल कर संगमेश्वर क्रॉस झाल्यावर तर.
होय होय, चला तुम्ही पण सावकाश. हो, मी मेसेज किंवा कॉल करतो.
हां चलो, bye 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 bye, happy journey तुला पण.
चलो bye, happy journey.
चला ST पकडूया आणि कुडाळला पोचूया. फायनली संगमेश्वरला पोहोचलो. चला मंडळी, फायनली काही गडबड धावत पळत आपण घरी पोचलो आहे. आंगणेवाडीच्या जत्रेतून फायनली घरचा प्रवास थोडाफार दाखवला तुम्हाला. चला आता घरी पोचलोय. विहा कदाचित झोपली असावी. आता आमच्या वाडीमध्ये बघा किती शांतता आहे. चला घराचं दार पण बंद आहे, कदाचित झोपले असावेत विहानी. चला मंडळी, घरी पोचलो आहे आणि थोडंसं झोप वगैरे काढली आहे. संध्याकाळी उठलो आहे. आंगणेवाडीतून आणलेला आपण हा खाजा शेवटी आता खातोय. मस्त आलं वगैरे ती चव लागते. आपण खाजा विकत घेतला होता ना, पण थोडंसं साखर जास्त झाले, गोड जास्त आहे. चहा पितो तर म्हटलं तुम्हाला याची चव सांगूया. चला तर संध्याकाळची चहा वगैरे पितो. बघा सोबत इकडे सोनालीने खारी पण दिली आहे आणि हा कोरा चहा. तर पण याची चव म्हणतात ना, मोह आवरत नव्हता हे खाण्यासाठी. म्हटलं हे पण दे मला सोबत, चहासोबत. चला आता झटपट चहा वगैरे पितो आणि थोडंसं बाहेर फेरफटका मारूया. चला मंडळी, फायनली आंगणेवाडीतून आलो. थोडा वेळ आराम केला आणि एडिटिंगला वगैरे व्हिडिओ ठेवला आणि आत्ता आहे ना संध्याकाळची वेळ आहे. तर आता आंगणेवाडीतून नक्कीच आंगणेवाडीची यात्रा आपण एन्जॉय केली आणि सारा होमस्टेमध्ये आपण राहिलो होतो. प्रवास काही जास्त दाखवला नाही, कारण सावंतवाडी कुडाळ म्हणजे मालवण कुडाळ ते सावंतवाडी अशी बस पकडलेली आणि ते मग वाया वाया करत आलो.
ट्रेन पकडली, ट्रेन पकडून मग संगमेश्वरला आलो. संगमेश्वरवरून परत मग STने आपण तुरळला पोचलो, तुरळवरून मग परत घरी पोचलो रिक्षाने. सो मंडळी फायनली घरी पोचलो आहे. विहा आता थोडंसं म्हणतात ना खेळते आहे. आणि बघा गावाकडचं असं संध्याकाळचं वातावरण, सूर्यास्त झालं आहे. आमची मंजुळा काकी बघा सारवण सुरवण करते. काय गे? तर मंडळी इकडे बघा मंजुळा काकी सारवण करत होती. आज काहीतरी उद्या काहीतरी कार्यक्रम असावा बहुधा, किंवा मग बऱ्याच दिवसांनी सारवण सुरवण आठवड्याला होतच. तुम्ही काय करताय? हां हाव खाल्लात काय? खाऊ हो मी गेलो. मंजुळा काकी पळत आहेत, ते म्हणतात मी सारवण करते, मला सारवण करताना दाखवू नको, कारण गावाकडे कसं आहे थोडेसे कामं असतात शेतीची वगैरे, तेव्हा असे कपडे वगैरे जुनाट कपडेच घातले जातात, कारण त्याला माती वगैरे लागते. होय झाडता घरझाडणी केली, शिमग्याची घरझाडणी केलीस काय? हा शिमग्याजवळ आलाय साखरमान्यानं, लवकर या घरझाडणी वगैरे करायला. आता बघा ज्यांची घरं गावाला आहेत ना, बंद असतात, तर काही दिवस आठवडा 2 आठवडे तरी पहिले यावंच लागतं. सारवण सुरवण म्हणू नका, घराची झाडलोट म्हणू नका, साफसफाई म्हणू नका. आम्ही गावाला असलो तरी करतोच झाडलोट वगैरे, म्हणजे साफसफाई करतोच, कारण शिमग्याची दिवाळीला अशी सणाला साफसफाई करावी घराची. आणि सगळीच माणसं आप्तेष्ट नातेवाईक वगैरे आपल्या घरी येत असतात, त्याच्यामुळे घर थोडंसं झाडून वगैरे घ्यावं लागतं. आमचं पण घर काल झाडून घेतलं. चला संध्याकाळची वेळ आहे आणि बघा परत एकदा तुम्हाला अंगणातून माझ्या असं मस्तपैकी छान असं वातावरण दाखवतो. इकडे पिंपळाचं झाड होतं ना, ते थोडंसं छाटल्यात फांद्या वगैरे, कारण त्या लाईटच्या ही जी लाईटची वायर आहे त्याला लागायची. हा फायनली आपलं गाव ते शेवटी गाव म्हणतात ना, तसंच काहीसा प्रकार आहे. आपण कितीही जगदुनिया फिरलो ना तरी गावात येऊन घरी जे म्हणतात ना शेवटी घर आठवतं माणसाला, तसंच काहीसा प्रकार. सो घरी येऊन आम्ही पूर्णपणे रिलॅक्स झालो. थोडंसं प्रवासाचा ताण झालेला, कारण अगोदरच्या दिवशी आपले थोडंसं जागरण वगैरे होतं. बाबन दादा काय म्हणतात बघूया. काय हो शिमग्याची तयारी झाली काय? झाडलोट केली हो काय?
मला अर्ध घर बाकी अजून वाटलं.
वाटलं घरू बिरू चांगला साफ करा.
हम्म. हम्म. तुम्ही कुणीकडे कामाला असता?
आता आम्ही आंगणेवाडीत जाऊन आलेला, परसादी देतो तुम्हाला.
कुठे? कांगणेवाडी.
हा आंगणेवाडीत मालवणात सिंधुदुर्गात गेलो होतो.
हम्म.
होय तुम्हाला घेऊन जायचं होतं, पण काय तुमचं बैलपाडा आहे ना, तुम्हाला घेऊन गेलो तर संध्याकाळी सोडायला लागतं.
होय. तसं काय नेहमी नाही रे, पण ते कसे असे.
मग आता बाबन तात्यात ना शिमग्यामध्ये पालखी नाचवतात. वय किती तुमचं?
70.
70 वय आहे. आणि आमच्यासारख्या नवख्या म्हणतात ना मुलं आहोत आम्ही, तरुण मुलं आहोत, आम्ही पालखी घेतली ना की असे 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 लटपट लटपट हलायला लागतो. कोणाला पालखी जड येते, कोणाला हलकी येते. पण आम्ही बघा, आम्ही अक्षरशः ना लहान आहोत तरी पण 70 वयाचा माणूस बघा पालखी कसा नाचवतो ना, तर तुम्हाला यावेळी शिमग्यात दाखवेन. आमचे बाबन दादा एक नंबर पालखी नाचवतात, अजून देखील तीच एनर्जी.
तुम्ही बघायला या, तुम्ही बघायला या.
हां नक्कीच
रात्री 10 वाजल्यापासून तर सकाळी 8 वाजसेल शिपण्यात.
शिपण्यात, म्हणजे आमच्या इकडे शिंपणोत्सव असतो तेव्हा रात्री सगळ्यांची घरं घेऊन पालखी गावात जाते आणि तिथे मग रात्रभर पालखी नाचवली जाते. बावन तात्या एकदम एनर्जीने पालखी नाचवतात, तुम्हाला दाखवेनच यावेळी, आहे ना?
अखेरात.
चला यावेळी शिपण्याचा आणि फिरण्याचा सगळाच व्हिडिओ बाबन तात्यांवर करू आणि पालखी नाचवताना पण बाबन तात्यांनाच आपण दाखवू. मंडळी जर तुम्ही कमेंट करून सांगत असाल म्हणून मंडळी व्हिडिओच्या मी शेवटी सांगितलेले म्हणजे या अगोदरच्या आंगणेवाडीच्या की ही होती आंगणेवाडीची जत्रा आणि आता आमचा पहा रत्नागिरीचा शिमगा असं मी म्हणालेलो. तर आता रत्नागिरीच्या शिमग्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. चाकरमान्यांनो तुम्ही देखील आपली बॅग काय भरण्याची सुरुवात आतापासूनच करा, कारण शिमगा येतोय. तर मंडळी आजचा व्हिडिओ आपण हा छोटासाच आवरता घेतोय. बाबन तात्यांशी सकाळी आता बांधावरून म्हणजे इथून ते तिथे असं बांधावरून शेजार धर्म म्हणतात गावाला, तो काय अशी चर्चा झाली. थोडंसं शिमग्याबद्दल थोडंसं त्यांना विचारलं. सो मंडळी प्रवास आणि ऑल ओव्हर हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो नवीन कोणी आला असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. शिमगोत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. तर मंडळी या व्हिडिओच्या शेवटी अजून सांगतो की शिमग्याची तयारीला जोरदार सुरुवात झाली आहे. तुमच्या देखील गावचा कोणता कोणत्या तारखेला शिमगोत्सव आहे मला कमेंट करून सांगा. नंतर बोलू नका संदेश दादा पोचलाच नाही आमच्या गावाला, तू इकडे तिकडे तिकडे, एकदम जमणार नाही. बुकिंग करा म्हणजेच तारीख सांगा. मी कोणाकडे येईन असं काही शाश्वती देत नाही, पण त्या त्या तारखेचं मी शेड्यूल केलं तर मला नक्कीच तिथे पोचता येईल, मला ठरवता येईल की मला कुठे पोचायचं आहे. सो कमेंट करून सांगा तुमच्या गावातला शिमगा उत्सव कधी आहे ते, किंवा काय शिमग्या उत्सवामधल्या परंपरा आहेत किंवा आगळ्या वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने तुमच्या गावामध्ये शिमगोत्सव साजरा होतो. तर मंडळी चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं जसं.